तर ऋषी भाऊ आहेत, रील स्टार म्हणलं तरी खरोखर आज बैलगाडी क्षेत्रात रील आणि आपले मित्र आज आमची इंस्टाग्रामवर अशी ओळख झाली होती मित्रांनो.
बोपर्ली कुमठे आणि सेमी फायनलचा आजचे श्रीनाथ प्रसन्न बापूसेठ आंबेकर, मल्हार गायकवाड, वडकी पुणे.
आणि ऋषी भाऊला सकाळ आम्ही दोघं एकत्र याचा प्रयत्न केला, पण काही आमची भेट झाली नाही.
बैलगाडी मालक इकडं लक्ष द्या.
पण आज क्षण आला की आज भेटावं.
चिठ्ठ्या फक्त उचलल्या जाते, ज्यांचं ऑब्जेक्शन आहे तिथं काय
ऋषी भाऊ, कसं वाटतं तुम्हाला?
छान दादा, तुमची रील्स बघितली इंस्टाग्रामला की तुम्ही चोराडे मैदानात येत आहे.
बदल झाला, ज्यांचं नाव कॅन्सल होणार आहे त्यांच्या नावावर आपण पळायचं आहे. त्यामुळे आपण लक्षात घ्या,
तुमच्या व्हिडिओला मी कमेंट पण केली की नक्की या.
हो, सकाळी बघितलं.
फायनलच्या चिठ्ठ्या उचलल्या जात आहेत. हा.
अं, म्हणजे बरेचसे युट्यूबर्स भेटले पण तुमच्यासारखे नाही.
या ठिकाणी निकालाबाबत शंका शंका कुशंका या ठिकाणी पाहिली जाते माग.
अं, म्हणजे तुम्ही व्हिडिओ घेत होता, माझं चुकून लक्ष गेलं, माझा व्हिडिओ घेत होता.
तोपर्यंत या ठिकाणी फायनलच्या चिठ्ठ्या उचलल्या जातात. तिथं जर निकाल बदलला तर इथे या ठिकाणी गाडी दुसरी पळवली जाईल.
खूप छान वाटतं तुमच्यासारखे, म्हणजे मित्रांचे भाऊ आहात तुम्ही माझे आणि असं प्रेम राहू द्या तुमचं.
या ठिकाणी फौजींच्या शुभास्ते फायनलच्या चिठ्ठ्या काढल्या जातात.
आणि बैलगाडी क्षेत्रात जवळजवळ आज मी चार महिन्यांनी आलो, म्हणजे अक्षरशः मी
बैलगाडी मालक बघा, एक नंबर तास आहे तेच का? हो, एक नंबर तास आहे तेच ना?
जिकडे काम करत होतो तिथे तर काम करण्याचे कामाला नाही बोलू शकत नाही.
फायनल साठी तास क्रमांक एक.
पहिलं काम, नंतर ह्या सगळ्या गोष्टी.
सकाळपासून जे एक नंबर तास आहे ते ते एक नंबर.
ते काम करून मी असं मला वाटलेलं की मी कधी एकदा मैदानात जातो आणि फायनली मी आज मैदानात आलो आणि खूप साऱ्या रील्स बनवतात, बघू शकता तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर.
फायनल साठी तास क्रमांक एक आहे तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल मामा बर्गे, चौथाई कोरेगाव, राजेंद्र गाडवे भोपुर्डी. सेमी फायनल सहाची गाडी.
ओके, धन्यवाद दादा. का तर ऋषी भाऊ खरोखर आज तुमचे मी रील बघत असतो.
फायनल साठी तास क्रमांक दोन आहे वेताळबा प्रसन्न बोरमाळ गराडे, प्रज्वल शेठ दगडे, लक्षा ग्रुप बावधन.
आज तुमचे साठ के पूर्ण झाल्यात.
सेमी फायनल चारची गाडी.
तुम्हाला शुभेच्छा देतो माझ्याकडून.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा.
आणि तुमचे लवकर लवकर एक लाख फॉलोअर्स पूर्ण होऊन देईल ही माझ्याकडून तुम्हाला शुभकामना.
फायनल साठी तास क्रमांक तीन आहे. तीन आहे प्रसन्न बापूश्री आंबेकर, मल्हार गायकवाड, वडकी पुणे.